जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा मंजूर झाला आणि तो खात्यात येणार अशा आशयाचा एक व्हिडिओ व्हायरल केला जात आहे आणि साहजिकच शेतकऱ्यामध्ये याच्यामुळे एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. मग खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे का, तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार? याचबरोबर आज राज्य शासनाच्या माध्यमातून दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अतिवृष्टी बाधित जी काही गाव आहेत, जे महसूल मंडळ आहेत, तालुके आहेत, जिल्हे आहेत, याच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे, ज्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी एक मोठी मदत होणार आहे. आणि या दोन्हीच्या संदर्भातील अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दोन्ही अपडेट अतिशय महत्त्वाचे आहेत. लाईक, शेअर, कमेंट करू नका, परंतु व्हिडिओ ही माहिती शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये क्रॉप कॅलेंडरनुसार पंधरा जानेवारी पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित होतं. तशा प्रकारे केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून वेळोवेळी सांगितलं जात होतं की जर उशीर झाला तर कंपन्याला अशा प्रकारे बारा टक्केपर्यंत व्याज आकारण्याची तरतूद आहे. परंतु आपण जर पाहिलं तर सध्या सुद्धा पीक विमा कंपन्या या आणखीनही शेतकऱ्यांच्या पॉलिसीज तपासत आहेत. काही ठिकाणी दिलेला डाटा आम्हाला मंजूर नाही असं सांगितलं जातं आणि प्रत्येक वेळी आपण पाहिलं होतं की क्रॉप कॅलेंडरनुसार राज्य शासनाकडून डाटा दिल्यानंतर पुढे त्या डाट्यामध्ये आम्हाला डाटा मान्य नाही अशा प्रकारे कंपन्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं. आणि आजचा नाही, हा वर्षानुवर्षाचा खेळ आहे आणि यावर्षी सुद्धा हाच खेळ कंपन्यांच्या माध्यमातून मांडलेला आहे. कॅल्क्युलेशनच्या प्रक्रिया पार पाडणं गरजेचं होतं. ज्या महसूल मंडळामध्ये पीक कापणीचे प्रयोग आक्षेप करण्यात आलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी एलबीएसचा पीक विमा मंजूर आहे त्या त्या ठिकाणचा पीक विमा मंजूर करून वाटप होणं अपेक्षित होतं. परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आणखी कॅल्क्युलेशनचा डाटा पूर्ण केलेला नाही आणि ज्याप्रमाणे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आक्षेप नसलेल्या महसूल मंडळात जर पीक विम्याचं वाटप केलं नाही तर या कंपन्यांना कुठंतरी फाईन मारणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा झाला जर तरचा विषय. आता एक कृषी मंत्र्यांचा व्हिडिओ व्हायरल केला जातोय की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एका क्लिकवरती पीक विमा वाटप होण्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून दोन हजार चोवीसचा उर्वरित असलेला पीक विमा हा वाटप करण्यासाठी मंजुरी दिलेली होती. आपण पाहिलं होतं त्यावेळेस पंजाबमध्ये आणि काही राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भागामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा त्यावेळेस पैसे आलेले होते. साधारणपणे एक दहा ते अकरा लाख शेतकऱ्यांचे पीक विम्याचं वाटप त्या कालावधीमध्ये झालेलं होतं आणि टोटली तीस लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यासाठीची मंजुरी त्यावेळेस केली होती आणि सेंट्रलाइज डीबीटीच्या माध्यमातून एका क्लिकवरती या पीक विम्याचं वितरण केलं होतं. राजस्थानमध्ये हा कार्यक्रम पार पडला होता. त्याच कार्यक्रमाच्या रिलेटेडचा व्हिडिओ शेअर करून व्हायरल करून शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होत आहे, तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशा प्रकारे सांगितलं जात आहे. तर ही अर्थार्थी दिशाभूल आहे, याच्यामध्ये कॅल्क्युलेशनच्या प्रक्रिया सुरू आहे. लवकरच अपडेट समोर येतील. बऱ्याच साऱ्या जिल्ह्याचे अपडेट समोर आलेले आहेत, परंतु आणखीनही काही आक्षेपाच्या प्रक्रिया आहेत, त्याच्यामुळे ते अपडेट आल्यानंतर जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून माहिती समोर येईल.
मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यामध्ये, सप्टेंबरच नाही ऑक्टोबरमध्येही किंवा यापूर्वी जून जुलैमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. या झालेल्या अतिवृष्टीमुळे, ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्राला एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता आणि केंद्र शासनाकडे मागणी करण्यात आली होती की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, याच्यावरती काही उपाययोजना केल्या जा, जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच अनुषंगाने आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महसूल विभागाचा एक अतिशय महत्वाचा असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिशय महत्वाचा याच्यासाठी की आपण पाहिलं होतं की तीस जून पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार असं सांगण्यात आलेलं होतं. मग बरेच जण म्हणले याच्यासाठी काय अभ्यास वगैरे कोण करतंय, काही करत नाही, समिती काही करत नाही वगैरे वगैरे. आपण पाहिले कर्जमाफीच्या बऱ्याच साऱ्या प्रक्रिया सध्या पार पाडल्या जात आहेत. आता याच्यामधीलच ही एक महत्वाची अशी प्रक्रिया की जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यानंतर काय उपाययोजना करणं गरजेचं आहे की पुढे पूर येऊ नये आणि आलेला पूर असेल तर जनावरांचं नुकसान झालं असेल तर काय करायला पाहिजे, पुढे होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे आणि ज्यांचं झालंय त्यांना काय करायला पाहिजे. याच्यासाठी एक पोस्ट डायस्टर नीड असेसमेंट ही असेसमेंट केली जाते, पीडीएनए, जी केंद्र शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि याच्या संदर्भात आपण जर पाहिलं तर हे एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. चारशे बत्तीस मनुष्य हानी झालेली आहे, एक लाख त्र्याहत्तर हजार सातशे एकोणसत्तर जनावरांचा मृत्यू या झालेल्या अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाकडे नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीकडे याच्या संदर्भातील टेक्निकल सपोर्ट आणि असिस्टंटसाठी मागणी केलेली होती. यासाठी पोस्ट डिझास्टर नीड्स असेसमेंट हा एक असेसमेंट त्या ठिकाणी केला जातो आणि हाच असेसमेंट राज्यामध्ये नऊ फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये पार पाडला जाणार आहे. नऊ फेब्रुवारी पासून सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत ही असेसमेंट प्रक्रिया प्रत्येक जिल्ह्यामध्ये पार पाडली जाणार आहे. मग ही असेसमेंट प्रक्रिया पार पाडली जात असताना राज्य शासनाच्या माध्यमातून याला कुठंतरी सपोर्ट देणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आपण जर पाहिलं तर लीड करणारी टीम कोण असणार आहे, प्रिन्सिपल सेक्रेटरी असणार आहे, याच्यानंतर I S जे काही वेगवेगळे ऑफिसर आहेत, हजार्ड अनालिसिस असेल, डॉक्युमेंटेशन असेल. हजार्ड अनालिसिसमध्ये आपण जर पाहिलं तर काय नेमकं त्या ठिकाणी धोके होते, त्या धोक्याचं सर्व अनालिसिस त्या ठिकाणी केलं जाणार आहे. सोशल सेक्टरमधून याच्यानंतर हाऊसिंग सेटलमेंट, घराचं झालेलं नुकसान, पडझड, त्याच्यानंतर रस्त्याची दुरुस्ती किंवा बऱ्याच साऱ्या जे काही इतर बाबी झालेल्या आहेत, public building, community, education, health, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये power, त्याच्यानंतर drinking water and sanitisation, road, bridges, बरेच आज आपण जी आर पाहिलेले महसूल विभागाचे की नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे वाहून गेलेले रस्ते असतील, पूल पूल असतील, त्याच्या कामासाठी ती मदत दिली जाते. अशा प्रकारे जे काही इतर काम आहेत, irrigation and flood control, urban areas rural development, ग्रामीण ग्रामविकास विभाग, ॲग्रिकल्चर अँड हॉर्टिकल्चर, फळबागांचं नुकसान, शेतीचं नुकसान किंवा शेतीचे रिलेटेड, हॉर्टिकल्चरच्या रिलेटेड, याच्यानंतर animal husbandry, livestock fisheries, livelihoods, forestry and environment, tourism and cultural heritage, या सर्व विभागातून या सर्व विभागाशी रिलेटेड जे काही अधिकारी, जे काही कर्मचारी आहेत ते या ठिकाणी अलॉटमेंट करण्यात आलेले आहेत. आणि हे या पीडीएनए साठी जे काही पोस्ट डिझास्टर नीड्स असेसमेंट आहे याच्यासाठी केंद्रीय समितीला मदत करणार आहेत. याच्यामध्ये या समितीचं काय काय ऑब्जेक्टिव्ह असणार आहेत, उद्देश काय असणार आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आणि ही सर्व माहिती या जी आरच्या माध्यमातून देऊन हा एक महत्वाचा असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आता बरेच जण आणखीन आक्षेप घेतील, हे काय, हे काय, हे काय. मित्रांनो, केंद्र शासनाच्या ज्या काही समित्या किंवा जे काही पथकं येतात, ही पथकं अभ्यास केल्यानंतर याच्या माध्यमातून दाखवून देण्यात आलेली दाहकता याच्यावरतीच पुढे केली जाणारी मदत ही डिपेंड असते. ऑलरेडी एकोणतीस हजार सहाशे पस्तीस कोटी रुपयाचा एक प्रस्ताव राज्य शासनाकडून दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला आहे, राज्य शासनाकडून पाठवण्यात आलेला आहे. आता तो मदतीचा प्रस्ताव ऑलरेडी केंद्र शासनाकडे आहे आणि आता ही जी काही आणखीन उपाययोजनासाठी जे बाबी होत्या या पार्श्वभूमीवरती जर केंद्र शासनाकडून जर भरीव मदत आली तर शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असताना किंवा हे जे काही पायाभूत सुविधांची निर्मिती करत असताना किंवा आवश्यक असलेल्या बाबी, आता आजही आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये शेळ्या वाहून गेल्या, पैसे मिळाले नाहीत, कोणाच्या घराची पडझड झाली, पैसे मिळाले नाहीत, अशा अनेक सारे लाभार्थी, अनेक सारे अतिवृष्टी बाधित हे या ठिकाणी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांना या ठिकाणी दिलासा मिळू शकतो. तर पीक विमा मंजूर झाला का याच्या संदर्भात विचारलेला प्रश्न आणि अतिवृष्टीग्रस्तांच्या कर्जमाफीच्या या इतर बाबीच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं अपडेट होतं जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.